ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परमसद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल बुद्धिभ्रष्ट ज्ञानेश महाराव यास तातडीने अटक करून कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे निवेदन अक्कलकोट तालुका पोलीस स्टेशनला देताना अक्कलकोटचे भाजपा आमदार कल्याण सिटी साहेब, श्री स्वामी समर्थ नक्षत्र मंडळाचे संस्थापक श्री जन्मेजयराजे भोसले, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ देवस्थानचे मुख्य पुजारी मंदार महाराज, श्री अन्नू महाराज, श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे मुख्य पुजारी तसेच भावना दुखावलेले असंख्य भक्तगण दिसत आहेत. या प्रकरणी सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे. Crime Investigation Express प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.